नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण इथे बनवणार आहोत सकाळच्या ब्रेकफास्टसाठी झटपट होणारा हा ब्रेड ऑमलेट आज बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये अंडी फोडून घेणार आहे. तर इथे मी 3 अंडी फोडून घेणार आहे. तुमच्या घरात जेवढे मेंबर्स असतील त्याप्रमाणे तुम्ही इथे अंडी घेऊ शकता. तर इथे अंडी फोडून झाल्यानंतर मी लगेच त्यामध्ये बारीक कट केलेला असा कांदा घेतलेला आहे. तर इथे कांदा जो आहे तो एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे. तर इथे कोथिंबीरसुद्धा बारीक अशी कट करून टाकलेली आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं असं हे फेटून घ्यायचं आहे. तर मीठ वगैरे व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे, असं फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी चमच्याने फेटून घेणार आहे. तुमच्याकडे विस्क असेल तर तुम्ही त्याच्याने सुद्धा इथे फेटून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी एका तव्यावर तेल टाकून घेतलेलं आहे आणि इथे गॅसची फ्लेम जी आहे ती तवा गरम करण्यासाठी हाय ठेवायची आहे आणि जेव्हा आपण ऑमलेट टाकणार आहोत तेव्हा स्लो करून घ्यायचे आहे. तर इथे मी हे मिश्रण अंड्याचं इथे तव्यावर टाकून घेतलेलं आहे आणि हे पूर्ण पातळ असं पसरवून घ्यायचं आहे तव्यावर. तर इथे बघा, हे अंड्याचं मिश्रण पूर्ण पातळ असं मी तव्यावर पसरवून घेतलेलं आहे. तर इथे एक बाजू शिजल्यानंतर दुसरी बाजू पलटी करून घ्यायची आहे. तर इथे मी एक बाजू फोल्ड करून घेतलेली आहे अंड्याची. तर एका बाजूला मी इथे ब्रेड शेकून घेणार आहे. तर इथे ब्रेड शेकून घ्यायचे आहेत, त्यामुळे ब्रेड जे आहेत ते अजून क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात. तर इथे अंड्यासोबत खाताना खूपच छान लागतात. त्यानंतर इथे मी अंड्याच्या मध्ये ब्रेड ठेवून फोल्ड करून घेतलेले आहे. तर इथे आपला ब्रेड ऑमलेट हा रेडी झालेला आहे. सकाळच्या घाई गडबडीत झटपट असा अंड्याचा हा नाश्ता अगदी पोट भरून जातो. तर इथे आपला ब्रेड ऑमलेट हा रेडी झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा बनवून पहा. Bye bye.